पुण्यात नाशिककडे नाशिकच्या काठे गल्ली परिसरात दर्गा हटवण्याची महापालिकेनं नोटीस बजावली आहे. दर्गा अनधिकृत असून 15 दिवसात तो हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. दर्ग्याच्या भिंतीवरती तशा स्वरूपाची नोटीसच लावण्यात आलेली आहे. अनधिकृत बांधकाम काढून न घेतल्यास मनपाचा कारवाईनं इशारा दिलेला आहे. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय अधिक माहिती या दर्ग्यासंदर्भात?
प्रज्ञा, नाशिकच्या काठे गल्ली परिसरातील जनरल वैद्यनगरमध्ये हजरत सय्यद सातपीर बाबा दर्गा आहेत. याच ठिकाणी खरं तर काही दिवसांपूर्वी हिंदू संघटना या आक्रमक झालेल्या होत्या आणि ही दर्गा जी आहे ती काढून घेण्यात यावी, अनधिकृत अशी दर्गा आहेत. महापालिकेला वेळोवेळी तक्रारी करून देखील ही दर्गा हटवली जात नसल्यामुळे हिंदू संघटना या आक्रमक झाल्या होत्या. त्यानंतर आपण बघितलं तर या दर्ग्याचे जे प्रतिनिधी आहेत, संस्थान आहे, त्यांनी न्यायालयामध्ये देखील धावही घेतली होती. उच्च न्यायालयात ते प्रकरण जाऊन पोहोचलेलं होतं. मात्र त्यानंतर आपण जर बघितलं तर महापालिकेकडून आता थेट इथे नोटीसच लावण्यात आलेली आहेत. या दर्ग्याच्या भिंतीवर नोटीस लावण्यात आले आहेत आणि त्या माध्यमातून इशारा देण्यात आलेला आहे. 15 दिवसाच्या आत ही जी दर्गा आहे, जे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे ते काढण्यात यावं, नाहीतर महापालिकेकडून कारवाईचा इशारा आहे, कारवाई जी आहे ती केली जाईल असं महापालिकेने म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं तर सध्या इथे चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात हा करण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून देखील खबरदारी ही घेतली जाते. मात्र एकंदरीतच या दर्ग्यावरून कुठेतरी वाद निर्माण झाल्याचं बघायला मिळत असताना आणि दुसरीकडे अशा प्रकारे आज वक्फ बोर्डाचं देखील जे विधेयक आहे ते एकीकडे सादर होत असताना या महापालिकेने जी नोटीस बजावलेली आहे ती कुठेतरी चर्चेत ठरते. आता नक्की या दर्ग्याच्या संस्थांकडून असतील, प्रतिनिधींकडून काय पावलं ही उचलली जात आहेत, पुन्हा एकदा न्यायालयात धाव घेतली जाते का किंवा ही दर्गा आता हटवली जाणार का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी प्रांजल.